गौतम बुद्ध, भारतरत्न, विश्वरत्न, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, तसेच परिवर्तनाच्या लढ्यामध्ये ज्या ज्या महामानवांनी आपलं योगदान दिलं त्या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या या बहिरोबावाडी भूमीमध्ये संपन्न होत असलेल्या या संयुक्त जयंती महोत्सवाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठल देठे साहेब, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक प्रशांत चव्हाण सर, मंचावर विराजमान राजेंद्र करंदीकर, संपतराव पवार, डॉक्टर गुलाबराव पवार, तसेच सन्माननीय विचारमंच आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, गेली अनेक वर्षापासूनची संयुक्त जयंती साजरी करण्याची परंपरा आपल्या या सर्व पवार परिवाराने सुरू ठेवली आणि आज देखील मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आपण या राष्ट्रीय महापुरुषांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं सर्वजण उपस्थित आहात. आपलं सर्वांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. बंधूंनो, आपण सर्वजण आपल्यासाठी जगत असताना समाजासाठी सुद्धा थोडंफार त्या ठिकाणी वेळ देता आला पाहिजे, समाजासाठी सुद्धा काहीतरी योगदान देता आलं पाहिजे, ही भावना खरं तर आपल्यामध्ये असली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपणही काम केलं पाहिजे. परंतु हे काम करत असताना आपल्या जीवनामध्ये देखील कोणाचा तरी आदर्श असला पाहिजे, कोणाच्या तरी विचारांचा प्रभाव आपल्यावरती असला पाहिजे. आज आपण पाहतो, जर हा देश ब्रिटिशांच्या पारतंत्र्यातून मुक्त झाला नसता तर कदाचित आपल्याला आज जे काही स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे, आपल्याला जे काही अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालेलं आहे, हे मिळालं नसतं. आणि म्हणून हे स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि स्वातंत्र्यानंतर या देशाचा कारभार अतिशय चांगल्या प्रकारे करण्यासाठी ज्या ज्या महान नेत्यांनी, महामानवांनी त्या ठिकाणी योगदान दिलं, सामाजिक कार्य केलं, त्यांच्याबद्दल कृतज्ञता निश्चितपणाने व्यक्त केली पाहिजे. त्या ठिकाणी आपण आज संयुक्त जयंती साजरी करत असताना खरं तर सर्वच राष्ट्रीय महापुरुषांचं कार्य फार मोठं आहे. प्रत्येकावर बोलायचं म्हटलं तर वेळ पुरणार नाही, आणि म्हणून थोडक्यामध्ये मी या ठिकाणी विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती बोलणार आहे.
भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म सध्याच्या मध्य प्रदेश या राज्यातील इंदोर जिल्ह्यातील महू या गावी झाला. खरं तर हे आंबेडकर कुटुंब मूळचं कोकणातलं दापोली या ठिकाणी आंबवडे जे काय गाव आहे त्या गावचं, परंतु आंबेडकरांचे वडील रामजी मालोजी सकपाळ हे ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये सुभेदार होते आणि नोकरी निमित्तानं ते खऱ्या अर्थानं इंदोरला होते. त्या ठिकाणी बाबासाहेबांचा जन्म झाला, परंतु पुन्हा ते मूळगावी आले. त्यांचं बालपण कोकणातच त्या ठिकाणी गेलं. प्राथमिक शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण झालं आणि माध्यमिक शिक्षणासाठी बाबासाहेब पुन्हा मुंबईमध्ये आले. मुंबई विद्यापीठामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि पुढील शिक्षणासाठी त्यांना परदेशामध्ये जायचं होतं, परंतु आर्थिक परिस्थिती बेताची असल्या कारणानं त्यांना पुढील शिक्षण घेण्याच्या संदर्भामध्ये अडचणी येऊ लागल्या. त्यावेळेला त्यांना अर्जुन केळुसकर नावाच्या एका व्यक्तीने सांगितलं की बडोदा संस्थानचे महाराज सयाजीराव गायकवाड हे आपल्या देशातील गरीब विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षणाला जाण्यासाठी त्या ठिकाणी आर्थिक मदत करतायत, आपण त्यांना भेटू, आपण त्यांच्याकडून मदत घेऊ. आणि ठरल्याप्रमाणे बडोद्याच्या महाराजांनी बाबासाहेबांना त्या ठिकाणी आर्थिक मदत केली आणि मग बाबासाहेबांनी त्या ठिकाणी कोलंबिया विद्यापीठामध्ये एम ए हे शिक्षण पूर्ण केलं, अर्थशास्त्रामध्ये पीएचडी केली. पुन्हा ते भारतामध्ये आले. पुढील शिक्षणासाठी पुन्हा त्यांना परदेशामध्ये जायचं होतं, लंडन विद्यापीठामध्ये पुढील शिक्षण घ्यायचं होतं. तेव्हाही त्यांना आर्थिक अडचण आली. तेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना आर्थिक मदत केली आणि मग बाबासाहेबांनी राहिलेलं पुढील शिक्षण, राहिलेल्या सर्व पदव्या त्या ठिकाणी लंडन विद्यापीठामध्ये घेतल्या. बाबासाहेब हे राज आपल्या महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील तेव्हा एकमेव असे विद्यार्थी होते की ज्यांनी सर्वाधिक शिक्षणातील पदव्या मिळवल्या. मित्रांनो, बाबासाहेब अतिशय विद्वान असं हे व्यक्तिमत्व होतं. बाबासाहेब न्यायशास्त्रज्ञ होते, अर्थशास्त्रज्ञ होते, उत्तम राजकारणी होते, अतिशय चांगले असे वक्ते होते. त्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्या देशाची राज्यघटना तयार करण्याचं काम खरं तर बाबासाहेबांनी केलं, म्हणून बाबासाहेबांना राज्यघटनेचे शिल्पकार म्हटलं जातं. त्या देशाचं जेव्हा पहिलं सरकार स्थापन झालं त्या सरकारमध्ये देखील बाबासाहेब कायदा मंत्री होते. ज्यावेळेला ते देशाचा कायदा मंत्री म्हणून काम करत होते तेव्हा अनेक कायदे त्यांनी समाजहिताचे त्या ठिकाणी तयार केले, कामगारांच्या बाजूने कायदे केले.
हिंदू कोड बिल देखील त्यांनी संसदेमध्ये आणलं, परंतु त्या बिलाला काँग्रेस असेल व सत्ताधारीच पक्षातील अनेक खासदारांनी, मंत्र्यांनी विरोध केला आणि हा विरोध झाल्यामुळे बाबासाहेबांनी त्याचा निषेध म्हणून आपल्या कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला. पदाचा राजीनामा दिल्यानंतर बाबासाहेब राज्यसभेवरती गेले. अतिशय चांगल्या प्रकारे काम बाबासाहेबांनी त्या काळामध्ये केलं. अस्पृश्यतेच्या झळा आणि चटके बाबासाहेबांना देखील खूप सहन करावे लागलेले आहेत. बाबासाहेबांनी विचार केला की जर या अस्पृश्य अस्पृश्यतेचं जगणं या माझ्या समाज बांधवांचं जर संपुष्टात आणायचं असेल, नष्ट करायचं असेल तर आपल्याला खूप मोठं काम करावं लागणार आहे. त्यासाठी त्यांनी अनेकदा गोलमेज परिषदांमध्ये देखील सहभाग घेतला. त्या गोलमेज परिषदांमध्ये सुद्धा समाजाच्या बाजूने त्या ठिकाणी काही ठराव करायला लावले आणि अस्पृश्यतेचं जे काही हे जीवन होतं हे हळूहळू त्या ठिकाणी कमी करण्या करण्यामध्ये त्यांना यश आलं. मित्रांनो, बाबासाहेबांचं बालपण आणि माध्यमिक प्राथमिक शिक्षण घेत असताना देखील त्यांना खूप त्रास झाला. वर्गामध्ये बाबासाहेबांना कधी बसू दिला जात नसायचं, वर्गाच्या बाहेर त्यांना बसवलं जायचं. एकदा ब्रिटिशांचे काही अधिकारी शाळेमध्ये आले आणि त्यांनी शिक्षकांना सांगितलं की आता आम्हाला तुमच्या काही विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायचे आहेत. शिक्षकांची तारांबळ उडाली, त्यांना प्रश्न पडला आता काय करायचं, परंतु नाईलाज झाला. त्या अधिकाऱ्यांनी वर्गामधील सगळ्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले, एकाही विद्यार्थ्याला उत्तर देता आलं नाही. ते अधिकारी संतापले, त्या शिक्षकाला खडे बोल सुनावले, परंतु जेवढे प्रश्न त्यांनी वर्गातील मुलांना विचारले ते सर्व प्रश्न वर्गाबाहेर बसलेल्या विद्यार्थ्याला त्यांनी विचारले. तो विद्यार्थी होता बाबासाहेब. बाबासाहेबांनी जेवढे प्रश्न विचारले त्या सर्व प्रश्नांची उत्तरे अतिशय चोखपणे दिली. अधिकाऱ्यांनी सांगितलं, अरे तुझ्यामुळे या शाळेची लाज राखली गेली, या शिक्षकाची देखील लाज राखली गेली. वर्गातील एकाही विद्यार्थ्याला एकाही प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही, परंतु तू मात्र सर्व प्रश्नांची उत्तरे दिलीत. तुला आम्ही आता एक प्रश्न विचारतो की या पृथ्वी पृथ्वीपासून सर्वात दूरचा ग्रह कोणता आहे? तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं, पृथ्वीपासून सर्वात दूरचा ग्रह कोणता आहे यापेक्षा माझ्यापासून वर्गामध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवलेला जो पाण्याचा माठ आहे हा मला सर्वात दूर आहे. हे उत्तर ऐकून अधिकाऱ्यांना देखील वाईट वाटलं, परंतु ब्रिटिश अधिकारी असल्या कारणाने तेही काही करू शकत नव्हते. म्हणून सांगायचं तात्पर्य हे आहे की बाबासाहेबांचा देखील प्रचंड छळ झालेला आहे, त्यांना देखील खूप त्रास हाल अपेष्टा सहन करावा लागलेला आहे. परंतु त्यांच्या मनाशी त्यांनी खुणगाठ बांधलेली होती की जो त्रास मी सहन करतोय, जे अस्पृश्यतेचं जीवन मी जगतोय, हे पुढच्या पिढीला जगायची वेळ आली नाही पाहिजे, म्हणून यासाठी मला काहीतरी क्रांतिकारी पावलं उचलली पाहिजे, क्रांती घडवली पाहिजे. आणि त्याप्रमाणे बाबांनी उच्च विद्या विभूषित होऊन खऱ्या अर्थाने क्रांती घडवली. आणि आपला बौद्ध समाज असेल, जो खालच्या वर्गाचा समाज म्हणून हे ब्राह्मण समाज सर्वांना त्या ठिकाणी हीन दर्जाची वागणूक द्यायचा, त्या सर्व समाजाला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांनी काम केलं. मित्रांनो, बाबासाहेबांचा इतिहास खूप मोठा आहे, सांगायला गेला तो वेळ कमी पडेल. ज्या वेळेला बौद्ध समाजाला त्या ठिकाणी सार्वजनिक पाणवठ्यावर देखील जाऊ दिलं नसायचं, पाणी देखील त्यांना दिलं जात नसायचं, अशा वेळेला महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करून बाबासाहेबांनी त्या ठिकाणी ते जलप्राशन करून ते चवदार तळ सर्वांसाठी खुलं केलं. बाबासाहेबांनी त्यावेळेला मित्रांनो आपल्या देशामध्ये मनुस्मृतीच्या ग्रंथाप्रमाणे कारभार करण्याची पद्धत होती. मनुस्मृतीप्रमाणे त्या ठिकाणी समाजाची वर्गवारी केली जायची. मग बाबासाहेबांनी विचार केला की या मनुस्मृतीचं दहन केलं पाहिजे, या मनुस्मृतीला त्या ठिकाणी हद्दपार केलं पाहिजे. म्हणून महाड या ठिकाणी बाबासाहेबांनी मनुस्मृती ग्रंथाचं सुद्धा दहन केलेलं आपल्या सर्वांना माहित आहे. परंतु मला सांगायचं हे आहे की त्यावेळेला जरी मनुस्मृतीचं दहन केलं आणि त्यानंतर लोकशाही आली, लोकशाहीमध्ये सर्व काही परिवर्तन झालेलं असलं तरी आजही आपल्या समाजामध्ये आपण पाहतो आहोत काही मनुवादी विचाराचे लोक आहेत आणि त्या मनुवाद्यांना वाटतं की पुन्हा एकदा मनुस्मृतीप्रमाणे या देशामध्ये सर्व काही कारभार चालला पाहिजे. बंधूंना, कालच एक बातमी वाचली, वाचून खूप वाईट वाटलं की शालेय अभ्यासक्रमामध्ये आता मनुस्मृती देखील आणली जाणार आहे. अरे विचार पडला की या राज्याची वाटचाल कोणत्या दिशेने सुरू आहे. त्या महाराष्ट्राला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, आणि त्याच महाराष्ट्रामध्ये जर विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा मनुस्मृतीचे धडे गिरवणार गिरवण्याची वेळ येणार असेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव काय असणार आहे. आणि म्हणून मला